बघा, आपल्याला I card मिळणार आहे आणि हे I card तुम्हाला रोज शाळेमध्ये घालून यायचं. चाळीस रुपये दिलेत ना, मग ते चांगल्या प्रकारे वसूल करायचे.
त्याला वर्गात बसवायचं नाही.
हा, आता दिगू बोलला वर्गात बसवायचं नाही, हा प्रयोग आपण त्याच्यावरच करू. रोज घालून यायचं. हा दिगू, तो बोलला त्याप्रमाणे सगळ्यांनी घालून यायचंय रोज. हा, गळ्यात टाकून यायचं, छान दिसाल तुम्ही मस्त.
मग सगळं बेल्ट.
घरी नाही घालायचं. हा, आणि घरी मम्मी पप्पाला पण घालायला द्यायचं नाही, आपणच घालायचं आहे शाळेत आल्यावर.
आपण पैसे टाकले तर आपणच पैसे वसुली करायची.
हा, तर दादा झालं नाही का तुमचा गुंता निघाला नाही?
झालं ना?
केसांचा मुद्दा.
हा, आता
ठेवा मोबाईल, ठेवा आणि घ्या पटकन.
हा, सांगा सांगा, तुम्ही सांगा मला फक्त.
डोली.
डोली का डॉली? डॉली कम here.
डॉली, डॉली Prajapati.
हा, थांबा थांबा, तिच्या गळ्यात टाकून देते मी डॉलीच्या. एक मिनिट. हा, एकाच विद्यार्थीच्या. टाळ्या वाजवा. ए, चाळीस रुपयाचं गोल्ड मेडल म्हणताय तन्वी. <laughs>